बघा, भरपूर कपल आहेत ते ते असं पाण्याच्या ठिकाणी जाऊन फोटो सेशन वगैरे चालू आहे. ही नदी बघा कशी तुडुंब अशी वाहते.
हिमनदी.
हिमनदी म्हणलं तर ह्या असा प्रकारे. आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला
वाय.
असा बर्फ पडलेला आहे आणि या झाडांवरती पण बघायला भेटेल तुम्हाला. एकदम आवडलेली सिच्युएशन आहे मला. तिकडे बर्फ गोळा करू वाटलाय त्याला.
ओय शपथ, कसला दिसतोय पप्प्या. मी चालले, चल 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 लवकर. या आलं.
मी आता या बर्फात जाणार आहे. फोटो सेशन तर होईलच, पण हे हिमनदीला मला हात लावू वाटायला लागलाय. पाणी भरपूर भरपूर, खाली चिखल पण आहे. Kajal इथून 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 इथून
तिकडे गेलाय पप्प्या.
घसरतय चिखलावरती. snowfall भरपूर होतोय. आम्हाला जे फोटो रील जे काढायचे होते, इच्छा झाली. मी आता पाण्यापाशी चाललोय. घसरतय. होय शपथ, डोक्यावरती बघा माझ्या. अय थांब की, हात घसरतोय
हो दादी, मी काय म्हणते तर दादा तुम्हाला मानलं
का?
आलात तसे.
हे बघा, हे आम्ही सगळी फॅमिली अशी.
हे मुंबईकर काय म्हणते तर?
अरे आम्ही पण मुंबईचे आहेत.
हा, मुंबईकर बघा, मुंबईकर योगायोगाने आम्हाला भेटलेत.
नमस्कार दादा.
हे जर्किन आम्हाला अजून घेतलेलं ना, आम्ही असेच आहेत. उ, असले.
भारी होता.
हा, कसे आहेत? स्ट्रॉंग आहेत.
नगरी नगरी बघतो नगरी.
कुठचे तुम्ही?
हा, नगर नगर.
काय ना काय नको सागर बास.
नगरचे.
सागरला पाण्याचं वाटलंय. पाणी गरम आहे का रे?
हा.
गरम आहे.
गरम नाही गारे, पाणी लय गारे.
हे तीन मंडळी मी बर्फात आणलेले यांना नाही बर्फ.
पाण्याचा फ्लो बघा, फ्लो.
मोटर बाईक केली पहिला स्टेज पर्यंत नऊशे रुपये.
हा हा, पुढं
सेकंड स्टेजची गरज नाहीये, ताजमहल बघायची गरज नाहीये.
काय म्हणले, काय म्हणले?
फर्स्ट स्टेजला मोटर बाईक जायचं असेल तर नऊशे रुपये.
हा,
साडेआठशे.
अहो ऐका ना,
ऐका ना, भिजायला लागलेत. हो का, आम्ही आता फोटो सेशन थोडे फोटो काढले, आता आम्ही गाडीकडे चाललोय. तुला काय समथिंग सांगायचं असेल तर सांग.
खरंच मला असला आनंद झालाय. पृथ्वीवरती जर स्वर्ग बघायचा असेल ना असेल एक आमच्या अण्णांचं मंदिर आणि दुसरा काश्मीर मधला सोनमर्ग येथील बर्फ.
हे बर्फच बर्फ, पाठीमागा बघा अख्खा डोंगर आहे.
हो, खूप खूप मजा.
हे डोंगर बघा. रस्त्याला पोकलेन जेसीबी का दिसते आणि का लागते याचं कारण आहे आई बुलेटवाल्यांची तर मजाची भाऊ.
बापरे,
हे चालू ठेवा ना, वायपर वायपर ठेवा ना चालू.
हे बघा, दुतर्फा असं <laughs> बर्फाने आच्छादलेलं आहे सगळं. ही
टायर जागेवर फिरायच्याच.
टायर ना
हा.
चेन पाहिजे होती ना.
काचकी खाली तुमचं लॉक लॉक हे करा ना, लॉक काढा काचाचं.
जात नाही ना. मग तुमच्या माग गाय नाही जाबरी सर, दमानी करा.
नाही नाही, दमाने घ्या, तसं काय नाही. इथं आम्ही घे आता खाली, त्यांनी केलं असतं. मी आता इकडे दाखवतो. हे बघा, बर्फावर सगळं, सॉरी झाडांवर सगळं बर्फ आहे, सगळा बर्फच बर्फ आहे. आता काय सांगावं, कुठं दारूची बॉटल भेटायची.
दारू कशाला लागते?
अरे
लाकडं घ्या की त्याचा
म्हणायचं असतं लाकडं,
जाळ करायचा.
हा जाळ करायला. हे बघा, उघडा खडक दिसला मला आता थोडस. बर्फात सुद्धा भिजून आल्यामुळं मी थोडं शर्ट ओलं झालं माझं.
आता कसं वाटतंय, गार गार वाटतंय.
आता आम्हाला ते स्वेटर्स घ्यायचे थोडेसे.
आम्हाला मुंबईचे लोक काय म्हणले, तुम्ही पाहिलं असणार आहे.
मानलं भाऊ तुम्हाला,
ते म्हणले तुम्ही बिना हँड ग्लोव्हचे बिना शूजचे तुम्ही कस काय आलात म्हणजे बर्फात.
त्यांना म्हणा आम्ही नगरी विसरू नका तुम्ही.
अहो म्हणलं मी सेम वाक्य म्हणलं, मी म्हणलं का नाही, म्हणलं नगरी रक्त आहे म्हणलं आमचं नगरी.
ऐकलं का? हे बघा, आत्ताशी हे सुरुवात सागर गेल्यामुळं सागरने बर्फ फेकून आणला आणि मग त्याची जिरवायला आम्ही खाली गेलो तिकडं. म्हणजे आम्ही पण जाऊ शकतो दाखवून दिलं.
काढा की जरा खाली. आता फार तोंडात बोट घालायची बारी आली इतकी.
आता आता थोडस हीट हीटची गरज आहे.
कसे हात लाल झालेत खात माझे.
इथं झांबरे सरांनी गाडीचं गरम केलंय, कुलिंगच्या ऐवजी हीट लावलंय, पण तरी पण आता अवघड सिच्युएशन आहे. स्नोफॉल कंटिन्युअस आहे, बर्फाचे कंटिन्युअस बाहेर.
ते वळून आलं त्याचा अर्थ काहीतरी कारण असेल ना, काय सांगता
आलं तर म्हणला त्यो अख्खं वरच.
किरण.
ते बघ भाऊ इथं बघ बागन.
अरे बाकीच्या त्या गाड्यांवर खरी मजा आहे.
कोणत्या?
त्या गाड्यांवर.
हा ना.
अरे कपडे येऊ दे तुला, लॉज त्याच्यात.